मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या आत्महत्या सुरू असताना सुद्धा सरकार त्याच्याकडे मुद्दामून दुर्लक्ष करत आहे. अधिवेशनाच्या काळातही शेतकऱ्यांच्या आत्महत्या चालू होत्या, आम्ही त्यावेळेस प्रश्न उपस्थित केलेत, पण शेतकऱ्यांच्या विरोधात Maharashtra तलं भाजपप्रणीत सरकारचं जे धोरण आहे, केंद्र सरकारच्या नरेंद्र मोदीचं धोरण आहे, ते स्पष्ट होते आहे. आणि आम्ही शेतकऱ्यांना वारंवार आवाहन करतो की कोणी आत्महत्या करू नका. आपल्या आशीर्वादाने Maharashtra त आमचं सरकार आल्यानंतर आम्ही तुम्हाला पूर्ण न्याय देऊ. MSP असेल, कर्जमाफी असेल, या सगळ्या विषयावर प्रामुख्यानं आम्ही भूमिका घेऊ. पण जे आभाळच फाटलेलं आहे, शेतकऱ्यांचं हे वर्ष कसं जाणार, त्याचं घरचा उदरनिर्वाह कसा होणार आणि घेतलेलं कर्ज कसं परत परत करायचं, या चिंतेमध्ये शेतकरी आहे आणि त्याच्यामुळे आत्महत्या होतात आहेत. आणि म्हणून या सरकारला जाग येण्यासाठी आज Maharashtra मध्ये महागाई, बेरोजगारी हे जे प्रश्न आहेत, याही प्रश्नाला घेऊन काँग्रेस रस्त्यावर उतरलेली आहे. प्रॉपर्टीज विकायला काढल्यात, विकतात आहेत, त्याचाही विरोध आम्ही मोठ्या प्रमाणात Maharashtra मध्ये करतोय. एकीकडे लाईटचे बिलं आपण पाहिलं असेल ते 2 बल्ब जाळणाऱ्याच्या कुटुंबाला सुद्धा 3-3, 4-4 हजार रुपयाचं बिल आलेलं आहे. एकीकडे मीटर बदलवण्याची धोरणं सरकारची, ज्याला रिचार्ज मीटर लावण्याचं सरकारचं धोरण होतं, त्यालाही आम्ही विरोध करतोय. कारण की आज या संकटाच्या काळामध्ये समजा वेळेवर लाईट बिल भरलं नाही तर त्याच्या घरची लाईन हे लोक बंद करतील. आणि म्हणून या सगळ्या विषयाला घेऊन आज काँग्रेस पक्षाचं आंदोलन पूर्ण Maharashtra मध्ये सुरू आहे.
काल बाळासाहेब थोरात यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेतलेली आहे. बाकी दुसरे काँग्रेसचे कोणतेही दुसरे नेते नव्हते, परंतु जागा वाटपासंदर्भात चर्चेला सुरुवात झालेली आहे असं बोलता येईल का?
बघा, 4 तारखेला आमचे प्रभारी रमेश चेन्नीथलाजी येतात आहेत. आम्ही ज्या कमिट्या AICCने जाहीर केलेल्या आहेत, हायकमांडने केलेल्या आहेत, त्या कमिटीबरोबर बसून नेमक्या किती जागा आम्हाला लढायच्या आहेत त्याच्याबद्दलचा एक रोडमॅप त्या ठिकाणी केला जाणार आहे. 7 तारखेला 3:30 वाजता आमच्या महाविकास आघाडीची मीटिंग आहे, त्यामध्ये जागा वाटपाच्या धोरणाबाबतची चर्चा होणार. जे महाराष्ट्राला जो जाहीरनामा आम्हाला द्यायचा आहे, जी गॅरंटी Maharashtra च्या जनतेला द्यायची आहे, त्याच्याबद्दलची चर्चा केली जाणार आहे. आणि Maharashtra तलं जनतेवर कर्ज लादणारं आणि Maharashtra ला बर्बाद करणारं जे सरकार आज एकनाथ शिंदेचं आणि भाजप प्रणित सरकार आहे, त्या सरकारच्या विरोधात लढण्याची भूमिका, त्याच्यातले मुद्दे घेऊन लढण्याची भूमिका येणाऱ्या 7 तारखेला आम्ही ती ठरवणार आहोत.
जागा
संजय राऊत म्हणतायत की अशी मिटिंग काही ठरली नाही, ही मिटिंग कोणी ठरवली 7 तारखेची?
ते सध्या दिल्लीत आहेत आणि आपणच सांगितलं की बाळासाहेब थोरात साहेब आणि काल उद्धव ठाकरे साहेबांची भेट झाली. 2 दिवसाच्या पहिले माझं उद्धव ठाकरे साहेबांशी बोलणं झालेलं होतं आणि काल बाळासाहेबांना मला विचारून ते तिथं गेले होते. त्याच ठिकाणी मीटिंग झाली, त्याच्यानंतर माझ्याशी फोनवर बोलणं झालं आणि 7 तारीख त्या ठिकाणी ठरलेली आहे. ते दिल्लीत असल्यामुळे त्यांना हे माहिती नसेल, त्यामुळे अनावधानाने ते बोलले असतील.
जागा वाटपासंदर्भात शरद पवार यांनी फॉर्म्युला दिल्याचं, शरद पवार यांनी काही फॉर्म्युला दिला आहे का? ज्याच्या जास्त जागा निवडून येतील त्याचा मुख्यमंत्री पदाचा.
नाही, अजून काही त्या विषयावरची चर्चा कुठलीच झालेली नाही. त्याच्यामुळे पवार साहेबां ज्या आज काही बातम्या आलेल्या आहेत त्याच्यावरची कुठली चर्चा झालेली नाही आज तरी. त्यामुळे 7 तारखेला त्या विषयावरचा प्रस्ताव पुढे येईल.
अनुसूचित जाती जमातीतील उपवर्गीकरणास सर्वोच्च न्यायालयाने मान्यता दिली आहे. कशा प्रकारे बघताय आणि त्याचा कितपत फायदा होऊ शकतो? अनुसूचित जाती जमातीतील उपवर्गीकरणास सर्वोच्च न्यायालयाने आता मान्यता दिली आहे. 7 न्यायाधीशांचं जे होतं त्यात 6-1 असं झालं आणि सर्वोच्च न्यायालयाने आता ही मान्यता दिली आहे उपवर्गीकरणास.
बरोबर आहे की माननीय सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय दिला तो स्वागतार्ह आहे, पण केंद्रातलं आणि राज्यातलं सरकार या अनुसूचित जाती आणि जमातीच्या साठी आता क्रिमिनल लावण्याचं एक त्यांनी मोहीम हातात घेतलेली आहे. बाळकृष्ण आयोग जे डिलिमिटेशनसाठी बसवलेलं आहे त्या आयोगाच्या माध्यमातूनही सुद्धा आरक्षण संपुष्टात आणण्याचं काम केंद्र सरकारच्या वतीनं सुरू झालेलं आहे. मी तुम्हाला दाव्याने आणि विश्वासानं सांगतो की अजूनपर्यंत कुठलीही सेन्सेस केंद्र सरकार करत नाही. 2011चं सेन्सेस त्यांनी जाहीर होऊ दिलेलं नाही आणि आता डिलिमिटेशनचं जे काही आयोग बाळकृष्ण आयोग यांनी बसवलेला आहे तो कुठल्या आधारावर या रिझर्व्ह जागा आणि डिलिमिटेशनची तयारी करणार त्याच्यातली वस्तुस्थिती पुढं नाही. त्यामुळे राजकीय असो, शैक्षणिक असो या आर्थिक असो, हे सगळं आरक्षण संपवण्याचं काम सरकारने तयार केलेलं आहे. अनुसूचित जाती असेल, जमाती असेल, त्याला क्रिमिनल लावण्याचं, जसं ओबीसीला क्रिमिनल आहे तसं शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईबलाही क्रिमिनल लावण्याचा प्रयत्न केंद्र सरकारच्या माध्यमातून सुरू झालेला आहे. पण माननीय सुप्रीम कोर्टाचं जे आज आदेश आलेले आहेत ते स्वागतार्ह आहे, पण सरकार करेल की नाही करेल हा प्रश्न आज आमच्या सगळ्यांच्या समोर आहे.
भाऊ, हिंदी में बताइए, आज पूरे Maharashtra में कांग्रेस के कार्यकर्ता सड़कों पर उतरे ठाकुर के खिलाफ, क्या मुद्दे हैं, क्या मांगे हैं आप लोग?
देखो, केंद्र और राज्य की सरकार जो है, मैं जब एक मुद्दा छूट गया तो वो मराठी में बोलता हूँ कि Maharashtra में बड़े पैमाने में जो अतिवृष्टि हुई उसमें सरकार ने ध्यान देना था और सरकार ध्यान नहीं दे रही। किसान बड़े पैमाने में आत्महत्या कर रही। आज कल भी बहुत 2-3 किसानों ने आत्महत्या की और महंगाई है, बेरोजगारी है, ये सब इशू को लेके हम रास्ते पे उतरे हैं। जिस तरह से राहुल गांधी जी को की जात का उल्लेख भाजपा के केंद्रीय मंत्री ने जो कल किया उसका हम निषेध करते हैं। राहुल गांधी जी की जाति देश की जनता है और इसलिए देश की जनता के लड़ने वाले को जिस तरह से भाजपा के केंद्रीय मंत्री ने अपमानित किया, लोकसभा में अपमानित किया, तो सिर्फ राहुल गांधी का अपमान नहीं, ये अपमान देश के जो पिछड़ी जाति के लोग हैं, वो ओबीसी हो, शेड्यूल कास्ट हो, आदिवासी हो, एंटी विजेंटी के लोग हो, इन सब समाज का अपमान भाजपा ने लोकसभा में किया है। और वो सब विषयों को लेके आज पूरे राज्य में कांग्रेस आंदोलन कर रही है और उन्हें माफी मांगना चाहिए देश की जनता को। राहुल गांधी जी ने कहा कि मेरे को इनकी माफी की जरूरत नहीं है, मैं लोगों की लड़ाई लड़ रहा हूं। लेकिन जिस तरह से राहुल जी देश के बहुजनों के लिए लड़ाई लड़ रहे हैं, सेंसस की बात कर रहे हैं, जाति जनगणना की बात कर रहे हैं, उस आधार पे गुस्से में आकर जो बीजेपी ने, जो संसद में बीजेपी के मंत्री ने जिस तरह से राहुल जी का अपमान किया है, उसका विरोध हम पूरे राज्य में कर रहे हैं और आज पूरे सड़क पर कांग्रेसी आपको देखने को
सीट बंटवारे के मुद्दे पर कांग्रेस का, शिवसेना का कहना है कि मुंबई में हमारी ताकत ज्यादा, हमें कम से कम 20 से 25 सीटें मिलनी चाहिए। कांग्रेस की क्या भूमिका है, क्या आप लोग देने को तैयार?
मिलेगा। जहां जहां है वो सीटें उनको मिलना चाहिए।
और परास्त करने के लिए कांग्रेस की भूमिका स्पष्ट है और हमने उस तरह की जब प्रस्ताव आएगा, जिसका मेरिट जहाँ पे होगा उसको हम समर्थन करने में कांग्रेस को कोई विरोध करने का कारण नहीं।
नाना, मथुरा श्री कृष्ण जन्मभूमि विवाद में आज इलाहाबाद हाईकोर्ट ने मुस्लिम पक्ष की याचिका को खारिज कर दिया है. हिंदू पक्ष का कहना है कि वो जमीन पर पहले मंदिर हुआ करता था, लेकिन औरंगजेब ने तोड़ दिया, इसलिए अब हमें पूजा का अधिकार मिलना चाहिए. इस तरह का विवाद अब सामने आया. कोर्ट ने फैसला दिया है हिंदू पक्ष में.
देखो, माननीय सुप्रीम कोर्ट ने जो डिसीजन दिया है उसका स्वागत ही करेंगे. Court, Allahabad high court ने जो उसका स्वागत ही करेंगे.
Allahabad high court, Allahabad.
आखिरी कोर्ट ने किसी आधार पर, सब पुरावे के आधार पर निर्णय दिया होगा. कोर्ट के निर्णय का कोई अपमान करने का कोई कारण ही नहीं है. लेकिन राम जन्मभूमि के बारे में जो पूरे देश में आग लगाई गई थी, कमंडल के माध्यम से एक यात्रा निकाली गई थी, देश के लोगों में भावना जागृत करी गई थी, बाबरी मस्जिद गिराई गई थी और ये सब होने के बाद कोर्ट के आदेश के आधार पर भगवान श्री राम जी का भव्य मंदिर बनाने का निर्णय वहां पे हुआ. लेकिन आज वहां की स्थिति क्या है? क्या भगवान श्री राम ने गरीबों को उजाड़ने के लिए कभी वो खुद राजा थे तब भी वो काम नहीं किया, वो पाप नहीं किया, लेकिन भगवान श्री राम जी के नाम से वो पाप वहां पे किया गया. मंदिर बनाया गया, लोगों के पैसे से बनाया गया, तो मंदिर में भी भ्रष्टाचार हुआ. मंदिर परिसर में पानी घुस गया, मंदिर में ऊपर से भी पानी गिर रहा है, भगवान श्री राम जी के ऊपर ऊपर से पानी गिर रहा है, मंदिर में लीकेजेस है. तो मंदिर में भी भ्रष्टाचार करने वाली व्यवस्था जो है उनको भी ये समझना चाहिए. भगवान श्री राम हिंदुओं की आस्था का विषय है, लेकिन उसमें भी बीजेपी ने उनको भी नहीं छोड़ा, वहां पे भी भ्रष्टाचार करने में नहीं छोड़ा. ये ध्यान हम सब लोगों ने रखना है.
उद्धव ठाकरे
नाना, एक जितेंद्र आव्हाडांच्या गाडीवरती हल्ला झालेला आहे, कसं बघताय?
मी सांगतोय की Maharashtra मध्ये जे काँग्रेसचं आंदोलन प्रत्येक जिल्ह्यात जे सुरू आहे त्या आंदोलनामध्ये एक मुद्दा अजून आहे की राहुल गांधीजींनी जातीय जनगणनेचा मुद्दा लोकसभेमध्ये उपस्थित करून या देशाच्या OBC, schedule caste, schedule tribe, भटक्या विमुक्त जातीच्या लोकांना न्याय देण्यासाठी, आर्थिक कमजोर असलेल्या लोकांना न्याय देण्यासाठी त्यांनी जो प्रयत्न सुरू केलेला आहे आणि प्रामाणिक प्रयत्न त्याला चिडून काल केंद्रातल्या भाजपच्या मंत्र्यांनी लोकसभेमध्ये राहुल गांधीची जात काढून या देशाच्या OBC, schedule caste, schedule tribe आणि भटक्या विमुक्त जातीचा अपमान करण्याचं काम भाजपच्या मंत्र्यांनी जे केलं, त्यांनी जाहीरपणे या सगळ्यांची माफी मागावी. राहुल गांधींनी सांगितलं की मला यांच्या माफीची गरज नाही, मी प्रामाणिकपणे OBCसाठी, शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब, भटक्या विमुक्त जातीसाठी लढतो आहे आणि त्याच्यामुळे यांची नाही पण केंद्रातल्या नरेंद्र मोदींनी, कारण नरेंद्र मोदींनी पण त्यांच्या त्या मंत्र्याच्या सपोर्टला ट्विट केलं, म्हणून नरेंद्र मोदींनी या देशाच्या या बहुजनांची माफी मागावी ही भूमिका घेऊन काँग्रेस पक्षाच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी रस्त्यावर आंदोलन सुरू केलेलं आहे आणि त्याचं दखल नरेंद्र मोदीजींनी घ्यावं ही भूमिका आजच्या मोर्चाची आहे.
नाना, काही वेळापूर्वी जितेंद्र आव्हाड यांच्या गाडीवरती स्वराज्य संघटनेच्या कार्यकर्त्यांनी हल्ला केल्याचं समोर आलेलं आहे.
कोणाच्या?
स्वराज्य संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी हा हल्ला केल्याचं समोर आलेला आहे. जितेंद्र आव्हाड यांच्या गाडीवरती हल्ला केला.
महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्था वाचलेलाच नाही. परवा सत्ता पक्षाच्या आमदाराच्या गाडीला फोडलं गेलं, आज विरोधी पक्षाच्या आमदाराच्या गाडीला आणि त्यांना तोडफोड करून त्यांना धमकवलं जातो आहे. आखरी Maharashtra त चाललं काय? Maharashtra त आमदारच सुरक्षित नाही तर सामान्य जनता कुठली सुरक्षित असेल? Maharashtra मध्ये कायदा सुव्यवस्थेचा जो प्रश्न निर्माण झालेला आहे, आम्ही सांगितलं की राज्याच्या गृहमंत्र्यांनी तातडीने राजीनामा द्यावा, पण ते खुर्ची सोडायला तयार नाही. अनेक घटना Maharashtra मध्ये घडतात आहेत. पोलीस आणि राज्यातले गृहमंत्री, वरिष्ठ पोलीस अधिकारी, पोलीस म्हणजे वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि गृहमंत्री मिळून या पद्धतीचा एक प्लॅन ते तयार करतात आहेत. पोलीस खालच्या पोलिसांवर मोठा एक दबाव वरिष्ठ अधिकाऱ्यांचा आणि गृहमंत्र्याचा आहे. Maharashtra च्या इतिहासात एवढं कधी घाणेरडं राजकारण झालं नाही, कायदा सुव्यवस्था एवढा कधी बिघडला नाही, तो देवेंद्र फडणवीसांच्या काळामध्ये बिघडलेला आहे. आणि वरिष्ठ अधिकारी जे DG या ठिकाणी बसलेले आहेत, रश्मी शुक्ला, या रश्मी शुक्ला सुद्धा त्यांचं पोस्टिंग जे आहे ते एक प्रकारच्या चुकीच्या व्यवस्थेच्या माध्यमातून त्या ठिकाणी केलं गेलेलं आहे. त्या पूर्ण भाजपसाठी काम करताना आपण पाहतो आहे. आणि म्हणून एक प्रमुख पदावर बसलेला अधिकारी,
नाना, देवेंद्र फडणवीस यांना आता राष्ट्रीय अध्यक्षपदी देखील बनवण्याची चर्चा सुरू झाली आहे.
आव्हाड की गाड़ी पर हमला किया।
कसं पाहता त्याच्याकडे? भाजपकडून तयारी केली जाते.
त्यांना आमच्या शुभेच्छा आहे, पण राज्यातलं कायदा सुव्यवस्था त्यांच्यामुळे बिघडलेला आहे.
हल्ला करणाऱ्यांना अटक झाली आणि जामीन देखील एका दिवसात झालाय. अशा प्रकारे हल्ला होतो.
त्यात ते नव्हते, पण एका आमदारांवर जीवघेणा हल्ला करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना जामीन देखील होतोय.
आता कोर्टाने.
पोलीस स्टेशनच्या समोर.